मित्र हो, एक फार सुंदर पंचाक्षरी कविता आता मी सादर करतोय. ही कविता व्हॉट्सअपवरनं फॉरवर्ड आलेली आहे. कवी कोण आहेत माहिती नाही, पण फार छान पंचाक्षरी कविता. पाय जपावा वळण्याआधी, तोल जपावा ढळण्याआधी. पाय जपावा वळण्याआधी, तोल जपावा ढळण्याआधी, अन्न जपावे विटण्याआधी, नाते जपावे तुटण्याआधी, शब्द जपावा बोलण्याआधी, अर्थ जपावा मांडण्याआधी, रंग जपावे उडण्याआधी, मन जपावे मोडण्याआधी, वार जपावा जखमेआधी, अश्रू जपावे हसण्याआधी, श्वास जपावा पळण्याआधी, वस्त्र जपावे मळण्याआधी, द्रव जपावे सांडण्याआधी, हात जपावे मागण्याआधी, भेद जपावा खुलण्याआधी, राग जपावा भांडणाआधी, मित्र जपावा रुसण्याआधी, मैत्री जपावी तुटण्याआधी, मस्त जगावे मरण्याआधी. मंडळी, आयुष्य खूप सुंदर आहे. भरभरून आणि आनंदानं जगा. माणुसकीला जपा. एक माणूस अनेक माणसांसाठी देव बनू शकतो हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच सांगतो, माणूस हाच माणसाचा देव आहे. कशी वाटली ही अनामिकाची पंचाक्षरी कविता? आवडली ना? अहो मग वाट काय बघताय, करा फॉरवर्ड. कवी अनामिक, सादरीकरण दत्ता सरदेशमुख. प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.